महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
महाराष्ट्रात एक पक्ष दोन वर्धापन दिन साजरे होत असून राष्ट्रवादीच्या घड्याळाची वेळ आता बदलली आहे. शरद पवार गटाने यंदाचा वर्धापन दिनाचा मान हा नगरकरांना दिला, तर अजित पवार गटाने आपला वर्धापन दिन षण्मुखानंद सभागृहात साजरा केला आहे. शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी स्थानिक पातळीवर आपापल्या पद्धतीने वर्धापन दिन जल्लोषात साजरा केला आहे. अंबरनाथ शहर अध्यक्ष सदाशिव पाटील यांच्या पुढाकाराने अंबरनाथ शहरात देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे रौप्य महोत्सवी वर्ष जल्लोषात साजरे करण्यात आले. दहा जून एकोणीसशे नव्याण्णव रोजी स्थापन करण्यात आलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वर्धापन दिनाच्या औचित्याने सदाशिव पाटील यांच्या हस्ते मोतीराम पार्क येथील मध्यवर्ती संपर्क कार्यालयात ध्वजारोहण करण्यात आले. यानंतर मोतीराम पार्कसहित छत्रपती शिवाजी महाराज चौकात पदाधिकाऱ्यांच्या वतीने नाका कामगार, रिक्षाचालक आणि नागरिकांना लाडू वाटप करून तोंड गोड करण्यात आलं.
खरं म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवारसाहेब गट या पक्षाला पंचवीस वर्षे आज पूर्ण झालेली आहेत. प्रत्येक वर्षी राष्ट्रवादीच्या या वर्धापन दिनानिमित्त आम्ही विविध कार्यक्रम कार्यक्रमाचं आयोजन करत असतो. त्याचप्रमाणे आजही आम्ही शिवाजी चौकात जाऊन शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला हार अर्पण केला आणि आता हा कार्यक्रम संपल्यानंतर एक विजय महोत्सव वर्धापन दिनानिमित्त ठेवलेले आहे शरदचंद्र पवार साहेबांच्या हस्ते नगरला. त्या ठिकाणी आता अंबरनाथचे कार्यकर्ते रवाना होणार आहेत.
यानंतर अंबरनाथ शहर शाखेच्या वतीने शहराध्यक्ष सदाशिव पाटील यांच्या नेतृत्वात पदाधिकारी नगर येथील वर्धापन मेळाव्यात सामील झाले. या ठिकाणी नवनिर्वाचित खासदार निलेश लंके हे स्वतः वर्धापन दिनाचे छायांकन करत होते. हा एक कुतूहलाचा विषय ठरला. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष सदाशिव पाटील, अंबरनाथ महिला शहराध्यक्षा पूनम शेलार, माजी युवा अध्यक्ष सचिन पाटील, महिला प्रदेश सरचिटणीस प्रेसिल्ला डिसिल्वा, विधानसभा अध्यक्ष पुष्पराज गायकवाड, शहर सरचिटणीस धनंजय सुर्वे, विनोद शेलार आदी उपस्थित होते. अंबरनाथहून प्रतिनिधी गणेश गायकवाड, आकाशगाथाकरिता.